कोरेगावात उसळला स्वामी भक्तांचा जनसागर श्री दत्त जयंती व मार्गशीर्ष महिन्याचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र ट्रस्ट कोरेगाव व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित यांच्यातर्फे गुरुचरित्र पारायणाचे आयोजन करण्यात येत असते शुक्रवार दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस ते दत्त दत्तजयंतीचे औचित्य हो साधून दिनांक चार बारा दोन हजार पंचवीसपर्यंत गुरुचरित्र पारायण सप्ताह सुरू झाला असून श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये खालच्या व वरच्या मजल्यावर मिळून सुमारे एकशे चाळीसच्या आसपास भक्तजन गुरुचरित्र पारायणासाठी बसले आहेत दिंडोरीप्रणीत श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र यांच्यामार्फत श्री भैरवनाथ मंदिर हॉलमध्ये शेकडो वाचक गुरुचरित्र पारायणासाठी बसले आहेत यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय असून यावर्षी प्रथम पुरुषांची पुरुषांची संख्याही चांगल्या प्रमाणात वाढली असून भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात गुरुचरित्र पारायणास आज प्रारंभ झाला श्री स्वामी समर्थन नामजप मंत्रोपचार महाआरती आदी धार्मिक कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरू झाले असून हजारो भाविकांची श्रद्धास्थान असलेल्या श्री स्वामी समर्थ मंदिरात रोज दर्शनासाठी गर्दी असते धीमिओ लोना प्रचोदयात ओपूर्वण प्रगो देवही धिओ लोना प्रचोदयात ओबत्शिपूर्व प्रगो देवही धिओ लोना प्रचोदयात ओभत शनीपूर्वेण प्रगो देतमहे

प्रचोदयात्रा ओम तत् वरेन्या भरगो देवसे प्रचोदयात दे होम